Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती जाणून घेणार आहोत. बघा, आजची माहिती ही खूप महत्त्वाची असणार आहे आणि जे काही आपण जाणून घेणार आहोत ते करण्यासाठी फक्त आणि फक्त आजचा दिवस आहे. त्यामुळे आजच्या दिवसाची ही संधी आपल्याला सोडायची नाही आणि आजच्या दिवशी हा छोटासा उपाय, ही छोटीशी सेवा नक्कीच करायची आहे. एक छोटीशी सेवा केल्याने जर आपल्या कुटुंबाचं कल्याण होणार असेल, आपल्या घरातील लोकांचं आरोग्य चांगलं राहणार असेल, मानसिक तणावापासून त्यांना मुक्तता मिळणार असेल तर नक्कीच करून बघायला काहीही हरकत नाही. फक्त कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करत असताना नेहमीप्रमाणे आजही मी तेच सांगेल की विश्वासाने करा, काही गोष्टी संयम ठेवून करा, कारण काही गोष्टी मिळण्यासाठी वेळकाळ ठरलेली असते आणि ती जर आपल्याला मिळणार असेल तर ती नक्कीच मिळणार आहे, पण त्यासाठीचा संयम आपल्याकडे असणं गरजेचं असतं. तर चला जाणून घेऊया आपल्याला आज काय करायचं आहे ते. बघा, आज दिप अमावस्या आहे, आषाढी अमावस्या आहे, उद्यापासून श्रावण महिना सुरू होणार आहे. त्यामुळे आजच्या दिवशी जर आपण आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर काढली तर निश्चितच आपला श्रावण महिना हा सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जाणार आहे. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. अमावस्या म्हटलं तर अमावस्येच्या दिवशी आपण घरातील स्वच्छता करत असतो, साफसफाई करत असतो. त्यानंतर स्वच्छता करून झाल्यानंतर अशा काही सेवा किंवा असे काही उपाय करत असतो ज्याने घरातील नकारात्मकता दूर जाते. त्यातलाच हा एक छोटासा उपाय आहे. आपल्या घरासाठी एक उतारा आपल्याला करायचा आहे. हा उतारा केल्यामुळे आपल्या घराची एक प्रकारे दृष्ट निघून जाणार आहे. बऱ्याच जणांना हे हास्यास्पद वाटू शकतं की अरे घराला कोणाची नजर लागते का, माणसांना ठीक आहे, पण हो, आपल्या घराला देखील दृष्ट लागते, आपल्या घराला देखील कोणाची वाईट नजर नक्कीच लागू शकते. बघा, जेव्हा एखादी व्यक्ती, कोणी पाहुणे किंवा कोणीही जेव्हा आपल्या घरामध्ये येतं तेव्हा पहिले नजर कशावर जाते तर आपल्या घरावर. बाहेरून त्या व्यक्तीची नजर आपल्या घरावर जाते आणि एक प्रकारच्या त्याच्या डोळ्यातील सकारात्मकता असू द्या किंवा नकारात्मकता असू द्या, ती लगेचच आपल्या घरावर पडते आणि त्यामुळे आपल्या घराला दृष्टही लागतेच लागते. त्यानंतर विषय येतो तो आपल्या मुख्य दरवाजाचा. ती व्यक्ती किंवा आपण स्वतः मुख्य दरवाजातून आतमध्ये प्रवेश करत असतो. म्हणजे काय तर आतमध्ये येण्याचं साधन जे आहे ते मुख्य दरवाजा आहे. म्हणून घरामध्ये नकारात्मकता, सकारात्मकता, चांगल्या शक्ती, वाईट शक्ती, देवदेवता किंवा अन्य वाईट शक्ती आपल्या घरातून दरवाजातूनच प्रवेश करणार आहे. म्हणून हा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या मुख्य दरवाजावरून जर आपण एक प्रकारचा उतारा केला तर नक्कीच आपल्या घराची दृष्ट निघून जाण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. तर आता हा उतारा कसा करायचा आहे ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. हा उतारा झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये पुन्हा एक सेवा करायची आहे, ती कशी आहे ते देखील जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आता बघा, आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी आपल्याला जो उतारा करायचा आहे तो संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे. अगदी खूप उशिरा करू नका, कारण अमावस्या असंही साडेचार पावणे पाचच्या दरम्यान संपणार आहे. पण तरीही त्यावेळेस अमावस्या संपते आहे म्हणजे लगेच आपण साडेसहाला उपाय करू शकत नाही असं नाही. बघा, अमावस्या त्या वेळेला जरी संपली तरीही त्यानंतर दोन ते तीन तास त्याचा प्रभाव असतो, म्हणून त्या काळामध्ये आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळचीच वेळ निवडायची आहे, म्हणून त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, साधा भात बनवायचा आहे. बघा, साधा भात मीठ न टाकता आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला उपायासाठी लागणार आहे तेवढाच शिजवायचा आहे. आता हा भात शिजवल्यानंतर त्यामध्ये पंचामृत एकत्र करायचं आहे. पंचामृत म्हणजे काय, तर दूध, दही, तूप, मध आणि साखर हे थोड्या थोड्या प्रमाणात घ्यायचं आहे आणि त्या भातामध्ये मिक्स करायचं आहे. आता या भातामध्ये चांगल्या पद्धतीने ते एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं, तुमच्याकडे जर नारळाची करवंटी असेल तर त्या नारळाच्या करवंटीमध्ये तुम्ही हा भात ठेवा आणि त्याने तुम्ही हा उपाय करू शकतात. पण अगदीच तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही एखादी अशी डिश घ्या जी तुम्हाला नेहमी या उपायांसाठी वापरात आणायची आहे, म्हणजे तुम्हाला स्वतःसाठी ती वापरायची नाही, अशा पद्धतीची एक डिश तुम्ही बाजूला काढून ठेवा. किंवा तेही नसेल तर तुम्ही द्रोण घेऊ शकतात, काहीही तुमच्या मनाने तुम्ही घेऊ शकतात. अशा पद्धतीने त्या द्रोणमध्ये किंवा त्या डिशमध्ये किंवा नारळाच्या करवंटीमध्ये हा भात काढून घ्यायचा आहे. आता हा भात हातामध्ये घेऊन आपलं संपूर्ण घर आपल्याला फिरायचं आहे. तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही घर फिरू शकतात. तुमचं जर सेपरेट घर असेल, बाजूने अंगण असेल तर घरामध्ये फिरून झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण अंगणही फिरायचं आहे. यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावर यायचं आहे. मुख्य दरवाजावर आल्यानंतर आपल्याला मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप चालू ठेवायचा आहे किंवा कुठलाही तुम्ही ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवाचा कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकतात. फक्त मनामध्ये एक सकारात्मकता असायला हवी. डोळ्यासमोर एक प्रकारचं चित्र तयार करायचं आहे की आपल्या घरातील नकारात्मकता पूर्णपणे बाहेर जात आहे, आपलं घर हे पूर्णपणे शुद्ध होत आहे, असा सकारात्मकच भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आपल्या घरातील इडापिडा, वाईट बाधा सगळ्या काही या उपायाच्या माध्यमातून दूर जाणार आहे असा सकारात्मक भाव जर तुम्ही मनामध्ये ठेवला तर निश्चितच तो यशस्वी ठरणार आहे. आता मुख्य दरवाजावर आल्यानंतर काय करायचं, अगदी दरवाजाच्या वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत म्हणजे संपूर्ण दरवाजा आपल्याला कव्हर करायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने गोलाकार फिरवायचा आहे. किती वेळेस तर सात वेळेस. अगदी भरभर ही क्रिया करायची नाही, तर शांततेत हळुवारपणे आपल्याला सात वेळेस हा उतारा आपल्या मुख्य दरवाजावरून करायचा आहे. घड्याळाचा काटा जसा फिरतो तशाच पद्धतीने आपल्याला हा उतारा म्हणजे ते गोलाकार फिरवायचा आहे. सात वेळेस करून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला घरात जायचं नाही, तर ही करवंटी किंवा हा भात घेऊन आपल्याला अशा एका ठिकाणी जायचं आहे जिथे कोणाचा पाय पडणार नाही, कोणी त्याला ओलांडणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला एखाद्या झाडाच्या ठिकाणी किंवा मोकळ्या जागी ठेवायचं आहे जिथे जास्त कोणाचा वावर नसतो. अशा पद्धतीने तो भात आपल्याला घरामध्ये न आणता बाहेरच्या बाहेर टाकून यायचा आहे.
आता टाकून आल्यानंतर ज्या व्यक्तीने हा उपाय केला आहे त्या व्यक्तीने घरात आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, तोंड धुवायचं आहे, चूळ भरायचे आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी आपल्याला थोडीशी उजव्या हातावर घ्यायची. उजव्या हातावर घेतल्यानंतर तुमच्याकडे जर स्वामी महाराजांची रक्षा असेल, आपण जी अगरबत्ती किंवा धूप लावतो त्याचं जर भस्म पडलेलं असेल ते तुमच्याकडे असेल तर ते थोडंसं चिमूटभर त्या मोहरीवर टाकायचं आहे. उजव्या हातात घेऊन आपल्याला अकरा वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. अकरा वेळेस कालभैरव अष्टक आणि अकरा वेळेस वेदोक्त वल्गा सूक्त हे तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये बघायला मिळेल. नसेल तुमच्याकडे तो ग्रंथ तर तुम्ही जर गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला तिथे सहज उपलब्ध होईल. अशा पद्धतीच्या ह्या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहे. आता बघा, ह्या दोनही सेवा करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना, आपल्या घरातील सगळ्या देवदेवतांना मनापासून प्रार्थना करायची. हे जे काही उपाय केले आहे ते मी कुणाचंही नुकसान व्हावं याकरता केले नाही, तर फक्त आणि फक्त माझ्या घराचं, माझ्या घरातील सगळ्या सदस्यांचं कल्याण व्हावं, आम्हाला देवदेवतांचा आशीर्वाद मिळावा यासाठी केलेला आहे. या मागचा माझा हेतू कुणालाही दुखावण्याचा, कुणालाही त्रास देण्याचा नाही. अशा पद्धतीने आपण आपल्या देवदेवतांना प्रार्थना करून ही जी हातावर घेतलेली मोहरी आणि रक्षा आहे ती आपल्या घरातील आपले जेवढे रूम आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून, किचन असू द्या, बेडरूम असू द्या, हॉल असू द्या, जेवढे काही बेडरूम आहे त्या सगळ्या रूममध्ये अगदी कोपऱ्या कोपऱ्याला थोडी थोडी मोहरी आपल्याला टाकून द्यायची आहे. अशा पद्धतीचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. पहिला उपाय जो होता तो उतारा होता आणि जो दुसरा जो आहे मोहरीचा तो आपल्या घरातील सुख समृद्धी टिकून राहावी, जी काही समस्या आहे, ज्या काही अडचणी आहे, सतत अपयश येत आहे त्या दूर होण्यासाठी हा दुसरा आपल्याला उपाय करायचा आहे. अशा पद्धतीने जर ह्या दोनही गोष्टी आपण केल्या तर निश्चितच आपल्या घरातील वातावरण मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही. आता ही जी मोहरी टाकलेली आहे त्याचं काय करायचं तर बघा, ही मोहरी आपल्याला रात्रभर तशीच राहू द्यायची आहे. आपण जेव्हा रात्री जेवण वगैरे करतो तेव्हा झाडू मारायचा असेल तरीही ती मोहरी आपल्याला झाडून घ्यायची नाही, ती मोहरी आपल्याला रात्रभर तशीच ठेवायची आहे. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही घर स्वच्छ करतात तेव्हा ती मोहरी आपल्याला झाडून घ्यायची आहे. जसं आपण घर झाडतो तशा पद्धतीने सगळं काही झाडून घ्यायचं आहे आणि डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने हे उपाय तुम्ही करून बघा, निश्चितच तुमच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. आता हे उपाय कोणी करायचे आहे तर बघा, मासिक धर्म असेल तुम्ही हे उपाय करू शकत नाही, घरातील दुसरी कोणी व्यक्ती करणारी असेल तर नक्कीच तिच्याकडून तुम्ही हे उपाय करून घेतले तर चालेल. सुतक असेल तर करू शकत नाही, या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही नियम नाही. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. यासंबंधी जर काही तुम्हाला समस्या असतील तर कमेंट करून विचारा, त्याची उत्तरं देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर विविध प्रकारचे उपाय, वास्तू टिप्स, त्यासोबतच स्वामी महाराजांचे आलेले अनुभव रोजच्या रोज आपल्या चॅनलवर येत असतात. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth. jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.